बघितलं
वरी फॅनर आहे थोडं.
असं काय वाईट भाषा तुम्ही बोलले नाहीये.
काय समोरचा
हा, अंगावर टाकले काय बॉम्ब आहे का ते? अंगावर टाकले म्हणजे
समोर आपण टेबलावर टाकलं
तुम्ही खेळा आता, मग खेळल्याने काय झालं? नाही, मारहाण करायची गरज नव्हती. आमचं म्हणणं काय आहे बरं का, तुम्हाला मारहाण करायची गरज नाही. त्यांनी ते कृषी मंत्री काय असेल ते जळू द्या तिकडे, ते विषय नंतर आता ते बघता येईल, ते विषय बघ. तुम्ही हल्ला कसं काय? हे आता हे खूप शोधाचा विषय आहे.
ठरवूनच केल्यासारखं होतं. अर्धा तास वेळ लागला तुम्ही आणि अर्धा तासाने मी पत्रकाराशी बोलत असताना तेव्हा ते कटच आहे.
कृषी मंत्री अमुक तमुक ह्यो भाग तुम्हाला सांगतो, ते तिकडे खड्ड्यात जाऊ दे, तिकडे ते जळू दे. तुम्ही हल्लं कसं काय? फोन करायचा होता का तुम्हाला?
हम्म, हम्म.
हलण्याचा उद्देश नेमका काय?
हो,
आतापर्यंत या राज्यात मला कळतंय तसं तरी निवेदन देणाऱ्याला हाणलं नाही, हाणलं नाही.
बरोबर बरोबर.
जरी जनता म्हणून एखादा वाईट शब्द बोलला तरी यांच्या तेवढी सहनशीलता असते, कारण यांना राज्य चालवायचं असतं की जाऊ द्या, आपल्याच राज्यातला आपलाच एक नागरिक आपल्याला बोलला, ही भूमिका. पण हे 100% षडयंत्र आहे. हां, कारण ते कृषी मंत्री फिशी मंत्री ते लांब विषय राहिला, ते मारताय म्हणजे काय
प्लॅन झाला ते अर्ध्या तासात.
ते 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 बघू ना आता, प्लॅन आहे का काय आहे का. कारण खूप जणांनी आत्तापर्यंत निवेदन दिले, खूप जणांनी आत्तापर्यंत सरकारशी बैठका पण केल्या, त्याच्यात काय अर्वाच्य भाषा झाल्या नाही का? किती काय झाल्या?
झाले.
40-45 वर्षापासून किती का वेळ झाल्या? हणण्याचा उद्देश का एवढं का हे नाही लक्षात आलं. एवढं प्रेम कोण चालू नेत्याबद्दलचं? मग तर ते मी आज सकाळी पण सांगितलं, तुम्हाला जर एवढं प्रेम आहे नेत्यांबद्दल, हे बोलले म्हणून तुमच्या नेत्याला, ठीक आहे, तुमच्या नेत्याबद्दल तुम्हाला प्रेम आहे ना, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. ते अंगावर आले म्हणून तुम्ही आणले. मग तुमच्या नेत्याला याच्या अगोदर तर आई मयूर शिवाय दिल्या, तेव्हा कुठे गेले ते? म्हणजे त्यावेळेस तुम्हाला नेता प्रेम दिसलं नाही ना, आजच कसं काय दिसलं नाही? यांच्या 100% मनात मराठा द्वेष आहे, त्या मराठा द्वेषातूनच यांनी हल्ला केलेला आहे. आणि माझा तो शब्द काय नाही, तुम्हाला जर मराठा द्वेष नसता तर आम्ही समजेल असं तुम्ही मराठा द्वेष म्हणून घाडगे भाई विजय भाईला हाणलं नाही, तुम्ही जर त्यांना बी हाणलं असतं. पवार घराण्यावर कितीतरी वेळेस शिव्या दिल्या, अजितदादा नेता आहे त्यांचा, त्याला सुद्धा घाण घाण शिव्या दिल्या, त्यावेळेस नाही आणलं. याचा अर्थ ते तुमचा आहे आणि हे आमचं आहे असा भेद केला ना तुम्ही, म्हणूनच मारलंय.
करेक्ट.
ते काय तिकडे काढ लागू द्या आता त्याला, त्या कृषी मंत्री फाशी मंत्री काय विषय असेल ना त्याला तिकडे काय व्हायचं तो द्या, पण इथं क्लिअर होत आहे आता. आणि आपल्यासाठी संदेश येऊ मराठीचे लोकांना, तुम्ही तुमच्यासाठी हे संदेश आता.
थोडं मोबाईल.
त्याच्या समोर नेत्याला बोलला म्हणून त्याला राग आला. इथून पाठीमागं त्या नेत्याला शिव्या दिल्यात तुमच्या, त्यांना का नाही आणलं?
फरक केला.
आमच्याच माणसाला कसं काय? मी आता सुट्टी नाही, बघू हा काय कर, तुम्ही फक्त तब्येतीची काळजी घ्या.
बोलतो नंतर,
अरे आम्ही आहेत ना.
नंतर करतो कॉल, कामात आहे.
त्या गायकवाड भाईला सुद्धा मारलं, ते वंगण का काय कोण टाकलं, राखेल का वंगण त्याच्या अंगावरती.
हो, प्रवीण दादा.
ही कुठली परिस्थिती चालली? डॉक्टर साहेब तुम्ही फक्त काळजी घ्या चांगली. हा चांगली काळजी घ्या, लक्ष ठेवा.
पाटील साहेब तसंच बाईट करू.
दादा बाईक इथेच करू.
पोरगं पळत हमेशा आंदोलनात, हे शेतकऱ्याची विषयात पळतंय,
सतत.
बाद में कॉल करता मैं.
शेतकऱ्यासाठी एक धाव घेतली, एक निवेदन द्यायला गेलंय. काही काही वेळेस काय असतं, एक भाग म्हणून बांगड्या देतात, कोणी काही असं टाकतं, काय एवढं काय वाटत नाही नेत्यांना.
प्रथा आहे ती.
का वाटत नाही तर आपण राज्य करते आणि आपली जनता आपल्या विरोधात चिडली, तसा हा एक लेकरू चिडलं शेतकऱ्यांबद्दल तुम्ही वाईट बोलताय म्हणून.
पाटील साहेब,
भूमिका चुकलेल्या मंत्र्याबद्दलची होती यांची,
पाटील साहेब
गेल्या वर्षी 14 दिवस उपोषण.
त्यांनी अंगावर का घेतली हा लय मोठा प्रश्न आहे.
बूम लावू नका पुढे. थांबा, बूम लावू नका आता.
त्यांनी ही भूमिका त्यांच्या अंगावरती का घेतली, का हनमार केली? 100% जागरूक बुद्ध्या ठेवा, जागरूक बुद्ध्या ठेवा. नेता प्रेम असतं तर अजितदादाच्या वेळेस त्यांनी हाणलं असतं, कारण त्याला सुद्धा शिवे दिलेले आहेत.
बरोबर.
आपल्याला तर राजकारणा फटकारणात काय देणं घेणं नाही. आजच कसं काय यांनी मारलं?
दादा,
बोला भगवान.
एक ह्यांनी निवेदन दिले. निवेदन दिल्याच्या नंतर जवळपास 20 मिनिटाच्या नंतर ह्यांनी जुन्या रेस्ट हाऊसमध्ये थांबले.
सोबतच होते.
कारण ह्यांना आपल्या मीडियानी काय म्हणलं की तुम्ही जे तटकरेंना साहेबांना निवेदन दिलात त्याची चर्चा आम्हाला तुम्हाला करायची आणि तुमची मुलाखत घ्यायची. ह्यांनी बाजूच्या रेस्ट हाऊसमध्ये बसले आणि हे जेव्हा आपले पत्रकार बांधव खाली आले, ह्यांच्यासोबत चहा घेत होते, सर्व पूर्ण मीडियावाले चहा घेत होते. आणि या 20 ते 25 मिनिटामध्ये असं काय घडलं, असंच आमच्या ऐकण्यात आलं की ज्यावेळेस पत्ते ह्यांनी खाली त्या टेबलावरती टाकले तटकरे साहेबांच्या समोर, त्यावेळेस तटकरे साहेबांची प्रेस झाल्याच्यानंतर तटकरे साहेबांनी असं म्हणले म्हण की लातूरच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना, अरे ते छावाचे लोक येतात, माझ्या प्रेसमध्ये येतात आणि मी बसला असताना माझ्या समोर टेबलावरती पत्ते टाकतात आणि तुम्ही स्थानिकचे कुठं होतात, काय करतात, असं त्यांनी त्यांना दाबावलं होतं. म्हणून त्यांचा युगो असेल किंवा काही गोष्टी असतील, ते अचानक त्या ठिकाणी नंतर आले, म्हणजे 20 ते 25 मिनिटाच्या नंतर आले.
नाही मग आपण जे म्हणतोय तेच खरं आहे.
ते दादा सोबत होते.
20-25 मिनिटं जे म्हणतायत ना की तुम्हाला थांबा म्हणले चर्चा करायची, 20-25 मिनिटं थांबा तुमच्याशी चर्चा करा, याचा अर्थ त्यांनी थांबून धरलं.
नाही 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 नाही, आपल्याला थांबू नाही.
आम्ही निवेदन देऊन ते आपला जे काही आंदोलनाचा भाग होता ते करून आम्ही निघालो. तिथून निघालो, दुसऱ्या बिल्डिंगमध्ये आम्ही जाऊन बसलो. 20-25 मिनिटानंतर ते आम्हाला मारायला तिकडे आले.
हा, मग प्लॅनिंगच केलं ना ते षडयंत्र, ती कटच रचला देव, ती कटच रचला, षडयंत्रच केलं ते. आणि ते नाही, ते ठरवून कटच केला मग आणि नंतर मारलं त्यांनी.
कारण आमचं आणि त्यांचा पहिले
आणि बेसावध माणसाला मारलं.
चहा पेत बसलो होतो.
बेसावध माणसाला मारलं.
गुन्हे दाखल.
साधे गुन्हे दाखल केले.
साधे गुन्हे
दाखवला.
त्यामध्ये साधे ऑफेन्स दाखल केलेले आहेत जे 307 नाही, 326 नाही, साधं किरकोळ मारहाण झालेले साधे ऑफेन्स आहेत, साधं टेबल ऑफेन्स आहे. आणि अशी ऐकीव माहिती आहे की नोटीस देऊन सूरज चव्हाणला सोडलं, असं ऐकीव माहिती आहे.
रात्रीच त्यांना पकडलं. माणूस देईना तर थांबाच म्हणा. रात्रीच पकडा म्हणलं होतं, पोलीस इथंच तंगड वंगड करत बसले दादा. हा.
त्याच्यामध्ये 307
साडे 11, 11:45 पोलीस आले इथं.
वकील साहेबाशी बोलायले.
आणि
काही नाही, वाचतो दादा, थांबा थोडं दादा, वाचतो.
वाचायला.
वाजले वाजले पॉईंट मराठीत लिहिलेले.
पोलीस अधिकारी.
डोळ्यानं कमी दिसतंय त्यांना. हा, ती वस्त याच्यामध्ये. वकील साहेब कुठे जा? वकील साहेब काय करा,
फायटरनं मारहाण केलेलं कुठला सेक्शन लावलेले त्याच्यात?
आणि या डोळ्यानं कमी दिसतंय.
हो, कुठलाच ऑफेन्स
आणि ती बसतोय. मी सुद्धा SP साहेबांना बोलतो. हा, तुम्ही आज किंवा उद्या पुन्हा एकदा जा.
चालेल.
डोळ्यानं कमी दिसतंय.
हो.
त्यामुळे ते ते खूप बसते त्याच्यात.
बस, कुठलीच नाही. ह्याच्यावर सरकारवर बी दबाव आहे का काय पोलिसांवर, अशी पण शंका आहे.
शंकाचा काय संबंध आहे?
शंका आहे.
हाईच. शंकेचा काय संबंध आहे? हाईच.
मिली बघत असल्याशिवाय साधे ऑफेन्स आहेत.
दबावच आहे म्हणूनच केलंय.
प्री प्लॅन असताना देखील अटेम्प्ट करून त्याच्यात सेक्शन दाखल केलेलं नाही या प्रकरणात.
प्री प्लॅन करून जीवे मारण्याचाच उद्देश होता खरं तर.
आणखी पोलिसांनी मेडिकल देखील
307
ते तर सिद्ध झालंय आता कट रचलाय, कारण हे बसली होती निवेदन दिल्यानंतर येऊन हाणलंय, म्हणजे ठरून कट रचूनच हाणलंय.
हस्तक्षेप केलेला नाही. निवेदन.
जर आमचा माणूस तिथं मेला असता तर?
ते आहे ना, खुर्शी देखील त्याने घालताना त्या व्हिडिओ होत आहेत स्पष्टपणे.
ते जीव मारण्यातच होता त्यांचा, पण सुदैवानं
लय नेत्याची कळ आली हो.
खुर्शी
जर एवढ्या नेत्याला मानतो तर आधी दिलेल्या शिव्याला का नाही मारला? शिव्या देणाराला आधी पण खूप शिव्या दिल्या ना, त्यांचं तर फार वंशीवर कुळच काढलं डायरेक्ट. त्या टायमाला नेता नाही वाटला का?
पालकमंत्री पण ते व्यवस्थित स्टेटमेंट दिलं नाही.
पालकमंत्री कोण आहे?
आम्हीच दादागिरी करणार पालकमंत्री लातूरमध्ये छावाची दादागिरी चालू देणार नाही
म्हणजे आज
दादा खूप संयमाने घेतलं विजय भाऊनी, एक हात सुद्धा उगारला नाही.
आणि घेऊ दे. आप्पाली जरा काय बोले हो.
छाती दुखायले बोलायला चालू.
प्रमुख मराठ्याच्या पदाधिकाऱ्यावर हो, त्याला टार्गेटच केलं
आणि मराठा म्हणून टार्गेट करायला दादा इथं अधिकारी, पोलीस अधिकारी वगैरे.
SP साहेबाला बोलतो.
SP साहेबाला चर्चा करा दादा, सगळं चालतंय.
ज्या ठिकाणी छावाची स्थापना झाली त्याच ठिकाणी आम्ही हल्ला केला म्हणून त्यांना खूप मोठा अभिमान आहे त्याबद्दल.
बेसावध एका माणसावर काय
करून घेऊ.
इकडेच करू.
टेबल घ्या, टेबल घ्या.
खाली खाली
सांगा ना, खाली केले नियोजन आपण. एक मिनिट, 2 मिनिट थांबा.
चला
सर एक मिनिट सर, चला एक सेकंड.